राज्याचे मुख्यमंत्री, gadchiroliचे पालकमंत्री devendra fadnavis आज कवंडेमध्ये आलेले आहेत. कवंडेचं वैशिष्ट्य हे आहे, हे माओवाद्यांचं क्रॉसिंग पॉईंट होतं आणि इथून 20 किलोमीटरवर 21 मेला माओवाद्यांचा सर्वोच्च नेता बसवराजू मारला गेला आणि काल 24 तासापूर्वी इथून 35 किलोमीटरवर माओवाद्यांचा सर्वोच्च नेता जो होता सुधाकर, केंद्रीय समिती सदस्य, तोही मारला गेला. या पार्श्वभूमीवर अशा अतिसंवेदनशील भागात devendra fadnavis आले आहेत. हो, मला सांगा, कवंडे म्हणजे माओवाद्यांचं गड, माहेरघर, अशा ठिकाणी पोलिसांनी माओवाद्यांना रोखण्यासाठी एक मील का पत्थर असं पोलीस ठाणं उभारलं आणि तुम्ही या भागात आले आहात, काय म्हणाल?
नाही, निश्चितपणे मी आपल्या पोलिसांचं अभिनंदन करतो की गेल्या 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये आमच्या पोलिसांनी जेही नवीन आउटपोस्ट उघडलेले आहेत हे सगळे अतिशय डिफिकल्ट जागांमध्ये उघडलेले आहेत. ज्या ठिकाणी मोठा सिक्युरिटी व्हॅक्यूम होता, जिथे माओवाद्यांचं मोठ्या प्रमाणात विचरण होतं आणि ज्या ठिकाणी ज्या गावांमधनं कदाचित त्यांचे रिक्रुटमेंट झालं होतं अशी गावं ज्या ठिकाणी कव्हर होतात अशा भागामध्ये हे आउटपोस्ट उघडलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याचा एक मोठा फायदा, कारण आपण पाहू शकतो की अगदी महाराष्ट्राची सीमा जिथनं सुरू होते आणि छत्तीसगडची सीमा जिथे संपते त्या ठिकाणी हे आउटपोस्ट उघडलेलं आहे. याच्यामुळे पुढच्या काळामध्ये एक आपला डॉमिनन्स तयार करण्याकरता आणि सिक्युरिटी व्हॅक्यूम कमी करण्याकरता मोठा फायदा होईल.
आत्तापर्यंत तुमचे दौरे जर बघितले तर ज्या गावाला साधा एखादा पदाधिकारी भेट द्यायचा नाही, तहसीलदार बीडीओ दिसायचा नाही, अशा भागात लोकांना मुख्यमंत्री दिसत आहेत. तुम्ही मागे नेरगुंडाला गेले, तिथं तुमचा पहिला दौरा लोकांनी बघितला आणि आज या भागात तर हा इतका अतिसंवेदनशील भाग आहे, या भागात तहसीलदार बीडीओ सुद्धा येत नाहीत, तुम्ही आले आहात, तर तुमचं काय म्हणजे लोकांसोबत संवाद त्यांच्या संदर्भात काय म्हणाल?
पहिल्यांदा तर याचं सगळं श्रेय मी आपल्या पोलीस विभागाला देईन. याचं कारण इतक्या डिफिकल्ट ठिकाणी अशा प्रकारचे पोस्ट उघडून जे काही लोकांमध्ये कॉन्फिडन्स तयार करण्यात आलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि माझं येणं देखील त्याकरताच आहे की इतक्या संवेदनशील जागी जर मी सहज जाऊ शकतो तर याचा अर्थ असा आहे की इथली परिस्थिती बदललेली आहे, कोणालाही घाबरण्याचं कारण नाही आहे. इथले जे गावकरी आहेत त्यांच्यातही कॉन्फिडन्स आला पाहिजे <clears throat> आणि पोलिसांचे मनोबल वाढलं पाहिजे. या दृष्टीनं <clears throat> सातत्याने हे दौरे मी केलेले आहेत. आणि आपण बघितलं असेल ज्या आउटपोस्टला, ज्या गावांमध्ये कधीच कोणी गेलं नाही त्या गावांमध्ये मी जातो आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे कॉन्फिडन्स बिल्डिंगचं मेजर म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे.
ऑपरेशनल दृष्टीने आपण जर बघितलं तर छत्तीसगड असेल, gadchiroli असेल, सगळीकडे माओवाद्यांच्या विरोधात आक्रमक प्रहार सुरू आहे. माओवाद्यांचे मोठे नेते मारले जात आहेत. आज तुम्ही इतक्या वर्षापासून gadchiroli बघत आहात, तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर gadchiroli बदलायला सुरुवात झालेली आहे, तर कशा नजरेने पाहतात माओवाद्यांच्या या समस्येकडे?
मला असं वाटतं की एक प्रकारे सुरुवातीला जी एक आयडिओलॉजीची लढाई सुरू झाली ती त्याच्यानंतर आयडिओलॉजी त्यातली संपली, त्यातलं एक नवीन अर्थकारण चालू झालं आणि त्यातनं पूर्णपणे ही मोहीम भरकटली. आणि मग लोकांना मागास ठेवून लोकांवर राज्य करायचं, लोकांपर्यंत विकास पोचू द्यायचा नाही, लोकांना सरकारच्या प्रती उदासीन ठेवायचं आणि त्यातनं आपलं सगळं एक प्रकारे राज्य चालवायचं, अशी जी काही भूमिका, एक दहशतीत लोकांना ठेवण्याची भूमिका जी होती, आता ती समाप्तीला आलेली आहे. लोकांनी ज्या प्रकारे पोलीस आणि जिल्हा प्रशासनाला रिस्पॉन्स देणं सुरू केलं, आज गावामध्ये गावच्या गाव ठराव करतायत माओवाद्यांच्या विरुद्ध, एकही रिक्रुटमेंट कोणाची ते होऊ देत नाहीत. अगदी दुर्गम भागामध्ये या सगळ्या आउटपोस्टच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाच्या योजना देखील आज गावापर्यंत पोहोचत आहेत, ज्या योजना त्यांना कधी माहितीच नव्हत्या. 4Gचं टावर आल्यामुळे देशाशी जगाशी कनेक्टिव्हिटी त्यांची होते आणि यासोबत मोठ्या प्रमाणात आता हळूहळू औद्योगिकरण आपण देखील सुरू केलेलं आहे. इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येते, ज्यातनं स्थानिक जे लोक आहेत त्यांना रोजगार मिळतो आहे, त्यांना दोन पैसे मिळत आहेत. मला असं वाटतं की हे परिवर्तन म्हणजे मी तर असं म्हणेन की अजून खूप परिवर्तन होणं बाकी आहे. पुढच्या 5 वर्षात एक बदललेला gadchiroli जिल्हा आपल्याला पाहायला मिळेल.
शेवटचा प्रश्न, राज्यातला सर्वात मागास जिल्हा, शेवटचा जिल्हा असा gadchiroli तुम्ही पहिला क्रमांकाचा जिल्हा बनवणार आहात, तुमचं हे स्वप्न आहे, ते स्वप्नपूर्ततेसाठी आणखी काय करायचं तुमच्या मनात आहे?
नाही, बेसिकली कनेक्टिव्हिटी सगळी चांगली करायची, रस्ते असतील, रेल्वे असेल, एअरपोर्ट gadchiroliला आपल्याला करायचं आहे, कारण कनेक्टिव्हिटी हे विकासाचं ॲक्च्युली गुरुकिल्ली असते. त्यामुळे ती कनेक्टिव्हिटी आपण चांगली करतो आहोत. 4Gचे टावर्स असतील, सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आपण चांगली करतो आहोत. सगळ्या प्रकारच्या सेवा सुविधा आणि राज्याच्या योजना शेवटच्या गावापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्यासोबत इथलं जे औद्योगिक पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियलला त्या ठिकाणी एक प्रकारे ते पोटेन्शियल टॅप करत असताना स्थानिकांना जास्तीत जास्त त्यातनं फायदा झाला पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. आणि हे सगळं करताना इथलं जल, जमीन आणि जंगल या तीन गोष्टी ज्या आहेत याचा कुठेही गैरवापर होणार नाही, अनिर्बद्ध वापर होणार नाही, कुठेही त्याचा ॲब्यूज होणार नाही, या दृष्टीनं आपलं प्लॅनिंग.
जल, जंगल, जमीन सुरक्षित ठेवून नागरिकांच्या हितासाठी, विकासासाठी एक विजन राबवण्याचं आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलं आहे. महेश तिवारी, न्यूज 18 लोकमत, कवंडे, gadchiroli.